मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बिहारची प्रसिद्ध डिश, बिहारची चंपारण्य डिश जी अतिशय प्रसिद्ध आहे. चंपारण मटण खायला आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. Champaran the Handi house Wakad, Champaran the Handi house Wakad येथे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद देत आहात. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आपण रेग्युलर बघत आहात आणि आपलं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करत आहात. आपल्याला माहिती आहे की आपण नुकताच दहा हजारचा टप्पा पार केलेला आहे आणि आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे. त्यामुळे आता जर आपण आमचा व्हिडिओ बघत असाल, ज्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे अशापर्यंत अशा प्रेक्षकांपर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचत असेल तर सगळ्यात आधी तुम्ही हा आमचा चॅनल सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला पुण्यातले आणि पिंपरी चिंचवडमधले वेगवेगळे हॉटेल्स जे आहे, ज्या ठिकाणचे स्पेशल पदार्थ आपल्याला प बघायला मिळणार आहेत, आपल्याला त्याची माहिती मिळणार आहे. त्यामुळं चॅनल आधी सबस्क्राईब करा. आता आपण आलेलो आहोत वाकडमध्ये. वाकडमध्ये चंपारण मटन एक चांगला स्पॉट आहे, चांगला आउटलेट आहे. या ठिकाणी चंपारण मटन मिळतं. ते चंपारण मटन कशा पद्धतीने तयार केलं जातं आणि कशा पद्धतीने ते आपल्याला सर्व केलं जातं हे बघण्यासाठी आता आपण वाकडमध्ये आलेलो आहोत. चला तर मग जाऊयात आता आपण चंपारण्य द हांडी हाऊसमध्ये वाकड येथे. मित्रांनो, हे आहे वाकडचं चंपारण द हांडी हाऊस. मित्रांनो, हे जे चंपारण्य द हांडी हाऊस जे आहे हे होरायझन सोसायटी वाकड या ठिकाणी आहे. चला तर मित्रांनो, जाऊयात आपण चंपारण्य द हांडी हाऊसमध्ये. वाकड येथील द चंपारण्य हांडी हाऊसमध्ये आपण आलेलो आहोत. आतमध्ये ही जी बैठक व्यवस्था आहे ती आपण कशा पद्धतीची आहे ती बघत आहोत. Yes, thank you. यासाठी आपण जे champaranhandi तयार केली जाते त्यामध्ये सुरुवातीला तेल टाकलं जाणार आहे. यामध्ये सरसोचं तेल वापरलं जातं. त्याचप्रमाणे मसाल्यामध्ये आता ही लाल मिरची टाकली जाते, खडा गरम मसाला, तेजपत्ता,
मिर्ची है, लहसुन का पेस्ट है, हल्दी है, पाउडर है, गोलकी है, गोलकी पाउडर है, फिर से चंपारण का मसाला, चंपारण मसाला मिक्स है।
मिरची, लसूण पेस्ट, हळद पावडर, चंपारण मसाला आहे पूर्ण. मटन मटन कौन सा रहता है?
मटन बकरे का मिलेगा, खस्सी जिसको कहते हैं, बकरे का एकदम खस्सी वाला मटन मिलेगा।
बकऱ्याचं मटन आहे. हाँ,
जो भी मटन खस्सी का होगा ये हंड्रेड परसेंट, जो भी फुल गारंटी, एकदम खस्सी।
ये या ठिकाणी ह्याच्यामध्ये काय काय वापरलं जातं?
ये बकरे का, बकरे का मटन, बकरे जिसको कहते हैं खस्सी, खस्सी जो छोटा छोटा बकरे का, छोटे बकरे का जो मटन मिलेगा छः किलो, सात किलो, आठ किलो, बहुत ज़्यादा आठ किलो, उससे ज़्यादा नहीं, उससे ज़्यादा नहीं हो रहा।
बकरे काय अं, क्या खस्सी, ओके, हाँ, छोटे बकरे का है. अच्छा, सादा, अच्छा अच्छा, उससे ज़्यादा बड़ा नहीं रहता. ये पूरा बकरे का मटन रहता है और इसमें फिर लहसुन और मसाला सब मिक्स
पूरे पूरे बकरे का मटन है। हाँ, मसाला सब मिक्स और चंपारण का इसको मैरिनेट करके कम से कम डेढ़ घंटा रख देता रख देता हूँ।
रखता है. ओके, और दिन में कितना बार ये करते हैं?
दिन भर चार बार पाँच बार बनाता हूँ।
दिन चार बार बनाते हैं.
हाँ, एक एक राउंड में तो यही पैंतीस किलो चालीस किलो माल बनाता है एक राउंड में। एक एक बकरे एक हांडी में साढ़े तीन किलो तीन किलो माल बनता है, जिसमें हम डिवाइड करते हैं दूसरे चीज़ में।
अच्छा, एक राउंड में बन जाता है, माल बनता है. अच्छा,
हाँ, इसमें साढ़े तीन किलो डिवाइड करके किसी को सोलह पीस का हांडी मैं देता हूँ, सोलह पीस का हांडी, जिसको कस्टमर को मतलब वो एक फुल हांडी लेते हैं तो मैं हांडी दे देता हूँ।
बर, अच्छा,
वन टाइम ही यूज कर होता है हांडी का, हांडी का वो उसके बाद दोबारा यूज नहीं होता है, वन टाइम के बाद इसको फेंक देता हूँ, फेंक देता हूँ।
वापस नहीं, अच्छा, फेंक देते. अच्छा, तो अभी हम लगाएंगे हंडी.
हाँ, अभी यहाँ हांडी लगाए हैं और इसमें अब मटन डालेंगे, मटन डालेंगे।
ओके, चलो. वाह, या हंडीमध्ये आता हे जे मटण आहे हे टाकण्याचे काम सुरू झालेलं आहे. ही संपूर्ण प्रोसेस जी आहे आपण बघतोय. ये एक हंडी में कितना माल रहता है वैसे भी?
एक हांडी में तीन के जी माल रहता है, तीन के जी हांडी सब किस्म का होता है, कोई बड़ा भी इससे भी बड़ा होता है, साढ़े तीन के जी भी जाता है, इसी में अढ़ाई के जी भी जाता है, कि वो हिसाब से माल बनाता हूँ।
तीन के जी माल रहता है. अच्छा, ओके, अच्छा, ठीक.
ये अंदाज के बाद मैं डिवाइड करके ही, तो मैं पीस की गिनती के हिसाब से मैं डिवाइड करता हूँ, सोलह पीस का।
अच्छा, अगर ये पूरी हंडी अगर लेनी है तो उसमें क्या बाद में बाद में
हाँ, बाद में मैं हिसाब मतलब डिवाइड करके ही कस्टमर को सोल्व करता हूँ।
कस्टमर दे देते, पीस रहता है.
हाँ, पचपन ग्राम साठ ग्राम का पीस होता है, पीस रहता है।
ओके,
ये इसमें पानी नहीं पड़ता है, इसमें मैं पानी नहीं देता हूँ, पानी नहीं डालता हूँ।
अच्छा, पानी नहीं डालते, सिर्फ फिर
ये ऑनियन ही से ही तैयार होता है, ऑनियन और सरसों का तेल उसी में तैयार होता है, उसी में तैयार।
तयार होता है, उसी में तयार होता है. हंडी कशा पद्धतीने लावली जाते ते आपण बघत आहोत. टप्प्याटप्प्याने ह्याच्यामध्ये मटण टाकलं जात आहे.
फोर्टी फाइव मिनट में ये तैयार हो जाता है।
खाली जी भट्टी आहे त्या भट्टीवर पूर्ण कोळसा तयार केलेला आहे. कोळसा रख आपण जे म्हणतो, कोळशाच्या भट्टीवर हे संपूर्ण मटण शिजवलं जातं आणि हा संपूर्ण अख्खा बकरा जो आहे याच्यासाठी वापरला जातोय. कशा पद्धतीने या हंडी लावली जाते आता आपण बघत आहोत. दहा ते अकरा हंडी या ठिकाणी आहेत आणि साधारणतः तीन किलो एका हंडीमध्ये जरी तीन साडेतीन किलोचा ॲव्हरेज धरला तर तीस ते पस्तीस किलो मटण या ठिकाणी एका वेळेस तयार केलं जात आहे.
मतलब ये अक्खा लहसुन ही पड़ता है इसमें।
चंपारण मटणमध्ये ह्या पद्धतीने जे अख्खा लसूण टाकला जातोय.
हाँ, ये अक्खा लहसुन पड़ता है, हम लोग अक्खा लहसुन देते हैं।
हम्म
छोड़ रहा है, इसमें पानी देने का कोई जरूरत नहीं है।
हां,
देखिए अपने आप पानी छोड़ता है।
आणि आता त्याला अशा पद्धतीने पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, कारण की ते खालनं जी कोळशाची भट्टी आहे ही सुरू आहे. आणि आता ह्याच्यावर झाकण
इसको इस तरीका से ढक देते हैं,
झाकण ठेवलं ठेवलं जात आहे.
पैक कर देते हैं।
सर्व हंडी जे आहे त्यांना झाकण लावून आता पॅक करण्यात येत आहे.
देखो
आणि आता ह्या हंडींना सील पॅक केलं जात आहे, ज्यामध्ये पीठ, ओलं पीठ जे आहे त्या ओल्या पीठच्या साहाय्याने याला संपूर्ण पॅक करण्यात येत आहे, कारण की वाफ बाहेर जाऊ नये म्हणून.
इसमें ये जो साढ़े तीन को तीन के जी माल हो जाने के बाद इसको इसमें से इसमें मैं रखता हूँ।
ओके,
इसमें जो गर्म मार के ठंडा हो जाने के बाद ऐसे तो नहीं दूंगा, गर्म होने के बाद कोई मिनिमम एक फोर्टी फाइव मिनट से एक घंटा लगता है माल बनाने में।
हाँ बराबर है.
ये बनने के बाद इसमें निकालते हैं। किसी को चार पीस भी खाना होगा तो मैं हांडी का सामान हांडी का चीज़ दूंगा, और चार पीस हो या आठ पीस हो, जो भी हो हांडी का सामान है, हांडी का।
हाँ हाँ, हांडी का माल रहता है.
हाँ।
मेरा नाम अक्षय अक्षय साठे है और यहाँ पे आया था मैं चंपारण. बहुत ही बढ़िया खाना है, मतलब टेस्ट वगैरह सब सही है.
सही है. कितना मंगाया था आपने तीनों में?
ए, एक chickenhandi फुल मंगाया था.
एक फुल chickenhandi.
हाँ.
अ, माझं नाव कपिल कनशेट्टी आहे आणि माझा सेकंड टाईम आहे आणि मटन हाफ हंडी मागवली आणि टेस्ट एक नंबर आहे.
माझं नाव शरद सलगर आहे. मी फर्स्ट टाईम येतो आहे आणि आम्ही मटन हाफ हंडी मागवले आणि टेस्टला एकदम छान आहे.
हाँ, खोलेंगे बटन।
मित्रांनो, या चंपारण द हांडी हाऊसची माहिती देण्यासाठी आकाश आपल्या बरोबर आहे. आकाश जी, ये जो होटल है ये कहाँ पे है एग्जैक्टली?
ये होटल चंपारण का बिहार का फेमस डिश है. ये खस्सी का बकरा यूज़ करते हैं अपन. इसमें पानी, कलर कुछ भी नहीं डालते, एकदम नेचुरल प्रकार से मटके में इसको अपन पकाते हैं. उसको कम से कम बनने में एक से डेढ़ घंटा लगता है. ये प्योर खस्सी का मटन है. इसमें टेस्टिंग पाउडर, कलर, केमिकल कुछ नहीं मिलता. ये मसाले पूरे मसाले चंपारण से आते हैं हमारे.
पूरे? अच्छा, और यहाँ का एड्रेस क्या है?
यहाँ का address Wakad Choudhary Park skyline.
अच्छा, और टाइमिंग क्या है हमारा?
अपना टाइमिंग बारह बजे से रात को बारह बजे तक चालू रहता है शॉप.
अच्छा, और इसमें डिश जो अवेलेबल है कौन से कौन से तरीके से मिलती है?
स्टार्टर में स्टार्टर में अपने पास मटन ताश है, चिकन ताश है, चिकन तंदूरी है, चिकन टिक्का है, चिकन लखनवी तंगड़ी है. और मेन कोर्स में champaranmuttanhandi है, हाफ हांडी है, फुल हांडी. फुल हांडी में सोलह पीस आते हैं, हाफ में आठ पीस आते हैं, एक प्लेट में चार पीस. जैसे एक आदमी चार पीस खा सकता है, दो आदमी आठ पीस और चार आदमी के लिए सोलह पीस. सोलह पीस एक एक, एक किलो मटन सोलह पीस का रहता है.
अच्छा
जो एक के जी मटन है पूरा अवने में आता है, वो सोलह सोलह सौ सोलह पीस आते हैं.
अच्छा, मटन और चिकन दोनों है या
दोनों भी दोनों भी मटन और चिकन मटके में हम बना के देते हैं, वो भी आपके सामने ही बनाते हैं.
बना के दे देते? अच्छा, जो सामने काउंटर चल रहा है वहीं पे बनता है.
हाँ, वही सामने बनाते हैं.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा चंपारण द हांडी हाऊसमध्ये अस्सल बिहारी पद्धतीची चंपारण मटण आपल्याला खायला मिळणार आहे. बघूयात आता यांची टेस्ट कशी येते.
यम्मी यम्मी, कम ऑन आदम, इधर इधर देखिए, इधर देखिए. हेलो, मैं बबीता हूँ. सो ये champaranhandi हम लोग यहाँ पे रेगुलर आते हैं. सो एक्चुअली चंपारण बिहार का एक प्लेस है और मैं खुद बिहार से हूँ. सो वहाँ का फेमस फूड है हांडी मटन और हांडी चिकन. सो ये बहुत ही बढ़िया है और आप लोग से रिक्वेस्ट है कि आप लोग भी आके यहाँ पे ज़रूर खाइए और टेस्ट कीजिए. ये बिहार का one of the famous dish है जो हांडी में बनता है. तो यहाँ पे आपको मटन, चिकन और भी ऑप्शंस मिलेंगे. So please do come here.
मित्रांनो, साधारणतः आता एक तास आसपास झालेला आहे आणि हंडी खोलायला सुरुवात झालेली आहे. औ वाव, कशा पद्धतीने तयार झालेले आहे. ऑइल याच्यामध्ये किती आलंय ते बघूयात. हां, वाव, champaranhandi तयार झालेली आहे.
में का
दोन वर्षापूर्वी बिहारचं हे जे चंपारण्य मटन जी बिहारची डिश आहे ही पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड भागात सुरू झालेली डिश आहे.
प्योर खस्सी, ये, ये बिहार का डिश, वही लहसुन है, अक्खा लहसुन।
आणि ह्यांचा असं दावा आहे की यासारखी टेस्ट तुम्हाला अख्ख्या पुण्यात किंवा पिंपरीमध्ये कुठेच मिळणार नाही.
मटन मेरा तैयार हो गया।
आणि आता ही हंडी जी आहे ही तयार झालेली आहे आणि आता हे आचेवरनं काढून ठेवता ठेवत आहेत. हे चंपारण द हांडी हाऊसचं मेनू कार्ड आहे. सुरुवातीलाच या संदर्भात माहिती दिलेली आहे अबाउट the Champaran meet आणि त्यांचा मेनू आहे. स्टार्टर्समध्ये काही पदार्थ आहेत, त्याचप्रमाणे डिशेस आहेत आणि वेगवेगळे रेट या ठिकाणी आहेत. champaranhandi, chickenhandi फुल आणि हाफ हंडी, त्याचप्रमाणे चिकन प्लेट आणि या ठिकाणी मटन थाळी, muttonhandi या याचे रेट्स दिलेले आहेत. आपल्या या जी थाळी ऑर्डर केलेली आहे ती आलेली आहे. मित्रांनो, आपले जे ऑर्डर आहे ही आलेली आहे. यांचे जे तीन प्रकार आहे ह्याच्यामध्ये, या तीन प्रकारामध्ये ही एक हाफ हंडी आहे, त्यानंतर ही थाळीमध्ये जी हंडी येते ती येते आणि हा फुल मटका जो आहे तो आपला आलेला आहे. या पूर्ण हंडीमधील आपण जे पीस आहेत ते कशा पद्धतीने दिले जातात ते आपण बघतोय. वाव,
स्टार्टर आइटम.
हां बस मित्रांनो, आता या आपल्या आलेल्या आहेत. ही जी आहे ही पूर्ण हंडी आहे ज्यामध्ये साधारणतः सोळा पीस असतात आणि चार लोकांसाठी ते सफिशियंट असतं. ही आहे चंपारण्य थाळी ज्या एका व्यक्तीसाठी आहे आणि ही आहे चंपारण्य हाफ हंडी जी दोन माणसांसाठी सफिशियंट आहे. त्याच्यामध्ये रोटी आणि राईस तुम्हाला वेगळे ऑर्डर करावं लागते. हाफ आहे, थाळी आहे आणि फुल हंडी आहे. अशा पद्धतीचा हा संपूर्ण तीन पद्धतीने चंपारण्य हंडी मटन किंवा चिकन आपल्याला मिळत मिळत आहे. चला तर सुरू करूयात. आणि ह्यांचं वैशिष्ट्य म्हणजे बघितलं की हा मगाशी आपण तयार करताना पाहिला होता की हा लसूण जो आहे हा अख्खा लसूण याच्यामध्ये वापरतात.
आणि हे मटनचा जो पीस आहे हा आपण जो शिजलाय कसा तो आपण बघूयात आणि ह्याचा टेस्ट घेऊया. हम्म मटन कशा पद्धतीने शिजलेलं आहे हे बघतोय आपण. डायरेक्ट शिजवलं जातं आणि किती सॉफ्ट शिजलंय ही टेस्ट ह्याच्यावरून आपण बघूयात. हम्म एक नंबर, खूप छान टेस्ट आहे. वा मित्रांनो, आता पद्धतीने ह्या चंपारण्य मटनचा जो आनंद आहे, स्वाद आहे आपण घेत आहोत. हे संपूर्ण डिश संपवणार आहेत, पण तत्पूर्वी आमचं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करा, कारण की आपल्याला एक लाखाचा जो टप्पा आहे तो खूप लवकर पूर्ण करायचा आहे, त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा. आता ही थाळी संपवतो, त्यानंतर पुन्हा भेटूयात. आता आपण राईसकडे येऊयात. राईससहित कसा टेस्ट आहे, हा बॉईल राईस आहे, यामध्ये बासमती तांदूळ जो आहे हा वापरला जातो. हम्म? बासमती राईस यासाठी वापरला जातो. मित्रांनो, अशा पद्धतीने या चंपारण द हांडी हाऊसचा एपिसोड आपण या ठिकाणी संपवत आहोत. जेवण तर संपवणारच आहोत, परंतु अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळ्या हॉटेल्समधले पदार्थ जर आपल्याला बघायचे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि वाकड येथील हे जे चंपारण्य द हांडी हाऊस आहे, खास टेस्टसाठी एकदा तरी नक्कीच या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद.